Shubham kharjule blog channel blog channel नवीन असेल तर आपल्या सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकता रानामध्ये आलो आपण. आता सहा वाजून दहा मिनटं आली. त्यानंतर आपण आता विहिरीची मोटर चालू केली. त्यानंतर आपल्या टोमॅटोला आज खत सोडायचे. तर आपण चाललेलो आहे विहिरीची मोटर चालू करून टाकी भरायला जायचं आपल्याला. तिकडे आपण टाकी भरायला चाललेलो आहे. कसं आहे बघू शकतो, लिकेज थोडं राहिलेलं आहे. आपण तरी तारीने पिळा मारला तरी पण तसंच राहिलेलं आहे. तुम्हाला म्हणलं होतं आपण I C L चव्वेचाळीस चव्वेचाळीस आपण टाकीमध्ये घालून आपलं सोडून झालेलं आहे. त्यानंतर थोडं राहिलं, त्यानंतर आपल्याला टाकी भरून डबल आता पंधरा वीस मिनटं आपल्याला खत सोडल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं आपल्याला चालून द्यायचे. पंधरा वीस मिनिट पंचवीस तीस मिनटामध्ये आपलं एवढं खत सोडून झाले, अर्धी टाकी सोडली तर आपण. त्यानंतर खोक्यावरती आलो. त्यानंतर आपल्याला आता मोटर बंद केली. त्यानंतर आपण आपलं खोका आपण लावून घेणार आहे. आता बघू शकतो खोकं लावलेलं आहे. बघू शकतो आपण खत सोडते घेऊन चालले. त्यानंतर आज आपले टाकीवरती आपण दगड कपाशीमध्ये बसणार आहे. मशीन बिशीन आपण गडी घालून आता मस्तपैकी व्यवस्थित करणार आहे. बघू शकतात आठ वाजून दहा मिनटं लाईट जात असते, पण दहा मिनटं लाईट अगोदरच गेली. त्यानंतर आपण आता मशीन बा बघू शकतो, मशीन गुंडाळून आपण आता घेऊन चाललेलो आहे घरी. त्यानंतर आपण गाडी रस्त्याला लावली होती. पै पै आपल्याला रस्त्यावरती जावं लागणार आता. त्यानंतर घरी जाऊन नंतर आपल्याला दात घासायचे, नंतर अजून दूध पण काढायचं आहे गाईत आपल्या. तर आपण लगेच आता पटापट जाऊ घरी. बघू शकतो त्यानंतर आपण आता साडेसहा वाजले. त्यानंतर आपण गिन्नी गवतून ते घेऊन चाललेलं आहे. हां, काय म्हणाल काय ते माग गपची गपची. आता हे बघू शकतो गिन्नी गवत घेऊन आपण चाललेलो आहे गाडीवर.